आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
वडोलगाव येथे त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून यशोदा सामाजिक संस्थेच्या वतीने महाआरोग्य शिबिर. उल्हासनगर वडोलगाव येथे सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून भव्य महाआरोग्य शिबिर आणि अन्नदानाचे आयोजन यशोदा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव यांनी केले. तसेच या महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन अंबरनाथ पश्चिम क्राईमचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या हस्ते झाले. तसेच या शिबिरात कॅन्सर, डायलिसिस, मेंदू आणि हृदय, किडनी स्टोन आणि डोळे तपासणी असे विविध प्रकारच्या तपासण्यांचे लाभ शेकडो नागरिकांनी घेतला. तसेच या शिबिरात अंबरनाथचे पोलीस गोपाळ पारधी, डॉक्टर मुळे, ॲडव्होकेट कोळी, यशोदाबाई जाधव, रंजनाताई जाधव, शंकर जाधव, प्रियाताई पंडा, मायाताई कांबळे, रेखाताई उबाळे, सुजाताताई घोडके, आशाताई सोनवणे, सामाजिक सेवक राजेश फक्के, अतिश चव्हाण, रोहित जाधव, गौतम गायकवाड, मिलिंद जाधव, देवानंद कांबळे यांच्यासह डॉक्टर, लाईव्ह केअर हॉस्पिटलचे टीम आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक सिरसाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती. सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय शिवराय. आज या उल्हासनगर अ, शहरातील वडोल गावामध्ये आमचे ॲडव्होकेट किरण जाधव सर यांनी त्यांच्या यशोदाबाई फाउंडेशनमधून आज इथे महामाता अ, रमाई जयंती जयंतीनिमित्त या ठिकाणी या गावातील लोकांना अ, ज्या आरोग्याच्या समस्या असतील त्या समस्येचं निवारण व्हावं यासाठी अ, लाईफ केअर हॉस्पिटलच्या माध्यमातून इथल्या लोकांना इथं ज्या काही आरोग्याच्या सुविधा आहेत त्या मिळण्यासाठी त्या महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि
माता रमाई यांचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, जयंती साजरी होत आहे आणि ते जयंतीनिमित्त त्यांनी वडोल गावामध्ये जे मेडिकल कॅम्प ठेवलेला आहे, हा खरोखर या दिवशी वाखाणण्यासारखा उपक्रम आहे.
माता रमाबाई आंबेडकरांचा, माता रमाबाई आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
सर्वप्रथम जय भीम, जय शिवराय. सदरील मी यशोदा सामाजिक संस्था या संस्थेचा मी अध्यक्ष व संस्थापक असून या संस्थेच्या माध्यमातून आपण आज धार्मिक व राज इतर कार्य आपण केलेले आहे. हे इतर कार्य करत असताना सदरील आपल्या गावातील अ, इतर लोकांचे आरोग्य हे अ, हालाकीचे असल्या कारणास्तव इतर लोकांचे गोरगरीब परिस्थिती आणि ते अ, हॉस्पिटलला जाऊ शकत नाही. त्याच अनुषंगाने मी लाईफ केअर हॉस्पिटलच्या डॉक्टरांशी संपर्क साधल्यानंतर काही आम्हाला सहकार्य केलं. आज रमाई जयंतीच्या निमित्त इथं महाआरोग्य शिबिराचा आपण आयोजन करण्यात आलेलं आहे.
वडोलगाव या ठिकाणी सुद्धा हा जो मेडिकलचा उप उपक्रम आयोजित केलेला आहे हा फार छान आहे. काय आहे, एक शैक्षणिक क्रांती वगैरे सर्व जे त्यांनी केली त्या ठिकाणी समाजासाठी ती फार चांगली होती. परंतु आज मेडिकलच्या बाबतीत सुद्धा एक चांगली क्रांती होणं गरजेचं आहे. लोकांना मोफत उपचार मिळणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने सरकारही आपला प्रयत्न करत आहे आणि ह्या ज्या सामाजिक संस्था आहे त्या माध्यमातून सुद्धा हे ॲडव्होकेट जाधव यांच्या मार्फतीने किंवा आपली जी संस्था आहे या मार्फतीने जे उपक्रम चालले आहेत फार चांगला आहे की समाजातल्या ग गोरगरीब ज्या आपल्या माता भगिनी असतात, काही लोकं असतात, त्यांना वैद्यकीय सुविधा मिळाली तरी कसं माणसाला जर बरं वाटलं तर कुठे काहीतरी माणूस करतो, त्याला म्हणजे काय भीती वाटत नाही की बाबा माझ्या पाठी काहीतरी आहे की मला तो पूर्वी आपले घाबरायचे की एवढा खर्च येईल तेवढा खर्च येईल, असं आता काय नाही. परत ते हॉस्पिटल्सचे आपल्याला मदत करताय. हा खरंच छान छान उप उप उपक्रम आहे हा. आपण एक सहा महिन्यांनी वर्षाने आपण करावा, सर्वच त्या टेस्ट व्हाव्या त्या जेणेकरून आपल्या माता भगिनीचं सर्व आरो आरोग्य सुरक्षित राहील व त्यांना निखळ जीवनाचा जो जीवन आपल्याला दिलेला आहे परमेश्वराने त्याचा आनंद त्या चांगला उपभोगता येईल.